कारण तुम्ही पोलीस भरती करताय म्हटल्यानंतर हे सगळं तुम्हाला माहितीच असेल. तर आज मी डायरेक्ट आपण लेक्चरच सुरुवात करतोय आणि लेक्चरमध्ये आजचा जो टॉपिक आहे तो आहे बुद्धिमापन चाचणी आणि ह्यामध्ये पहिला टॉपिक जो घेतोय तो आहे वेन आकृती किंवा ज्याला आपण इंग्लिशमध्ये वेन डायग्राम म्हणून बोलतोय. क्लिअर आहे?
हम्म. हो सर.
ओके. वेन आकृतीमध्ये आपल्याला जे अभ्यास करायचा आहे, it's very simple, diagrammatic representation असतं आणि डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन कसं करायचं तर याचा बेसिक कॉन्सेप्ट जो आहे हा बेसिक कॉन्सेप्ट तुला तुम्हाला एक अंडरस्टँड करून देतो. बेसिक कॉन्सेप्ट म्हणजे फॉर अन एक्झाम्पल आपल्याला एक प्रश्न दिलाय ज्याच्यामध्ये तीन तीन जण आहेत, पुरुष, पिता आणि विधुर. ओके, दुसरं जे दिलेलं आहे फुल, गुलाब आणि जास्वंद, हे ऍक्च्युली टायपिंग मध्ये तिकडे गेलंय. पितळ, स्टील, भांडी आणि चौथं दिलंय झाड, खेळाडू आणि कलाकार. ओके, तर यांना डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन कसं करायचं ते आपण बघणार आहोत. पहिला जो प्रश्न आहे हा आहे पुरुष, पिता आणि विधुर, तर यांना आपल्याला रिप्रेझेंट करायचं आहे. व्हेरी सिम्पल पॅटर्न आहे, फक्त कॉन्सेप्ट अंडरस्टँड करून घ्या. पुरुष, पिता आणि विधुर. आता पुरुष आपल्याला माहिती आहे, it's a male. पिता पिता होण्यासाठी पुरुष असणं गरजेचं आहे आणि विधुर म्हणजे कोण असतं, ज्याची मिसेस ही एक्सपायर झालेली आहे. ओके, तर आपल्याला पिता आणि विधुर हे दोघे कोणी आहेत, हे लोक पुरुष आहेत, म्हणजे ज्याची कॅटेगरी जी येईल ती कॅटेगरी असणारे पुरुष. ओके, त्याच्यानंतर पिता ही एक कॅटेगरी झाली आणि दुसरी झाली विधुर. आता विधुरला मी असं सेपरेटली ड्रॉ नाही करत, मी असं इंटरसेक्ट करतोय. ओके, तर हे माझे सर्कल, हा सर्कल झाला माझा पिता आणि हा सर्कल झाला माझा विधुर. आता मी असं का ड्रॉ केलं तर त्याचं कारण असं आहे, मला तीन गोष्टी दिलेल्या आहेत, पुरुष, पिता आणि विधुर. तर पिता आणि विधुर हे दोघेही पुरुष असल्यामुळे मी माझी कॅटेगरी जी ड्रॉ केली ती आहे पुरुष, आणि या पुरुषामध्ये एक आहे पिता आणि एक आहे विधुर. आता काही पिता, पिता म्हणजे जे वडील आहेत ते विधुर असू शकतात, म्हणजे त्यांच्या मिसेस नसू शकतात, पण सर्वच जे पिता किंवा वडील असतात त्यांच्या मिसेस नाहीत असं नसतं. काही पुरुष किंवा काही पिता जे असतात, वडील असतात, त्यांच्या काही जणांच्या मिसेस एक्सपायर झालेले असतात. म्हणून पिता, या पितामधले काही भाग इथे हे विधुर म्हणून मी दाखवतो. ओके, आणि याचा उलट जर आपण बघितलं तर विधुर ज्यांच्या मिसेस नाहीयेत हे काही विधुर काही प्रमाणामध्ये कुणाच्या तरी पिता किंवा वडील असू शकतात, म्हणून हा डायग्रामॅटिक त्याचा रिप्रेझेंटेशन आहे. दुसरे जे आहे फुल, गुलाब आणि जास्वंद. ऍक्च्युली जास्वंद तिकडे आलाय, पण फुल, गुलाब आणि जास्वंद ह्या तीन कॅटेगरीज मध्ये गुलाब आणि जास्वंद हे दोन्ही काय आहेत, फुलं आहेत. ओके, तर माझी कॅटेगरी जी येईल ती येणार फुल. ओके, हे झालं माझं फुल झालं आणि ह्या फुलामध्ये माझे दोन प्रकारचे फुल आहेत, एक आहे गुलाब आणि दुसरा आहे जास्वंद. तर मग मी हा गुलाब एक वेगळा ड्रॉ करेल आणि जास्वंद वेगळा ड्रॉ करेल. दोघांना मी इंटरसेक्ट नाही करत आहे. का नाही करत आहे? कारण दोन्ही वेगवेगळे फुलं आहेत, त्यांचा एकमेकांशी संबंध नाहीये. तर त्यामध्ये माझी कॅटेगरी फुल, त्याच्यानंतर एक फुल जे आहे ते गुलाब आणि दुसरं फुल आहे ते आहे जास्वंद. क्लिअर आहे?
हो सर.
तिसरा पार्ट जो आहे तो म्हणजे पितळ, स्टील आणि भांडी. पितळ, स्टील आणि भांडी. ओके, हे तीनच आहे. तर हा जो कलाकार आहे तो इकडचा पार्ट आहे, तो तिकडे आलेला आहे. पितळ, स्टील आणि भांडी.
ओके.
आता आपल्याला पितळ मेटल आहे, स्टील हे पण मेटल आहे, पण भांडी हे मेटल नाहीये. म्हणजे भांडी हे मेटलचे पण असू शकतात, मातीचे पण असू शकतात. मग अशा वेळेस आपण काय करायचं, हे दोन्ही जर मेटल आहे आणि भांडी दिली तर आपला डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन असं येणार. ही कॅटेगरी माझी झाली भांडी. ओके, ही माझी कॅटेगरी झाली भांडी. माझी काही भांडी काही भांडी ही पितळाची आहे आणि काही भांडी ही स्टीलची आहे. तर डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन ह्याप्रमाणे येईल. त्याच्यानंतर दुसरं आहे झाड, खेळाडू आणि कलाकार. झाड, ट्री, एव्हरीवन नोस, खेळाडू ते आपल्याला माहिती, आणि कलाकार. पण या तिघांचा एकमेकांशी काही संबंध नाहीये आणि जर संबंध नसेल त्या तिघांना वेगळा ड्रॉ करायचा. हा झाला झाड, हा झाला खेळाडू आणि तिसरं झालं आपलं कलाकार. तर हे डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन मध्ये येतं. ओके, तीन गोष्टी ज्यांचं हे एक्सप्लेन केलं. सेकंड हा एक पार्ट आहे, हा तिसरा आणि हा एक चौथा. I think हा पॅटर्न कळला असेल,
हो सर. हो सर.
क्लिअर आहे? ओके, चला ठीक आहे.
हां.
आता जर कळलं असेल याचा पटकन उत्तर काढ, एक मिनिट देतो, म्हणजे सहा दिवस. चला आपण पहिला प्रश्न घेऊया, साक्षर, सुशिक्षित आणि बेरोजगार. हा पार्ट जो आहे तो तिकडचा पार्ट आहे त्या प्रश्नात. तर साक्षर म्हणजे काय? लिटरेट. लिटरेट म्हणजे एज्युकेटेड पर्सन. सुशिक्षित, सुशिक्षित आपल्याला माहिती असतो, आणि बेरोजगार म्हणजे अनएम्प्लॉइड. ओके, तर याचा कसं ड्रॉ करायचं? व्हेरी सिम्पल आहे. साक्षर म्हणजे तो लिटरेट आहे, सुशिक्षित पण आहे, तो चांगल्या घराण्यातला आहे, पण तो बेरोजगार आहे. ओके, तर साक्षर, एज्युकेटेड, सुशिक्षित, चांगल्या घराण्यातला आणि बेरोजगार, तर याला रिप्रेझेंटेशन असं करता येतं.
ठीक आहे, आता यांना आम्ही असं का ड्रॉ केलं त्याचं कारण सांगतो. हा पहिली माझी कॅटेगरी आहे साक्षर. आता साक्षर जी व्यक्ती आहे ही साक्षर व्यक्ती काही प्रमाणामध्ये सुशिक्षित असतात आणि काही प्रमाणामध्ये सुशिक्षित नसतात. सगळेच साक्षर म्हणजे जे शाळा शिकले ते सगळे सुशिक्षित असू शकत नाही, काही असतात सुशिक्षित आणि काही असतात असुशिक्षित. ओके, तर साक्षरचे काही भाग हे झाले सुशिक्षित. ओके, आता जे सुशिक्षित असतात ते लोक सगळेच कामाला नसतात, नोकऱ्यावर नसतात, काही बेरोजगार पण असतात, म्हणून याचा काही भाग मी हा बेरोजगारला दिले. ओके, आणि याचं जर आपण सर्कल बघितलं तर बेरोजगार हे लोक साक्षर पण आहेत आणि असाक्षर पण असतात ते. तर बेरोजगारचे काही भाग हा साक्षर आहे, साक्षरचा काही भाग सुशिक्षित आहे, सुशिक्षित काही लोक बेरोजगार आहेत, बाकीचे रोजगार असू शकतात. बेरोजगार काही प्रमाणामध्ये साक्षर आहेत, काही अडाणी आहेत. ओके, तर त्यासाठी हा डायग्राम इथे रिप्रेझेंट होतो. दुसरा प्रश्न आहे वानर, रेल्वे, खुर्ची आणि टेबल, हे चार कसे आले? बरं ठीक आहे, वानर, रेल्वे, खुर्ची आणि टेबल. आता हे सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत, तर त्यामुळे त्यांचा कुणाशी काही संबंध येत नाही, तर त्या सगळ्या आपल्याला वेगवेगळ्या ड्रॉ करायच्या. वानर ॲनिमल आहे, रेल्वे आपल्याला वेगळ्या माहिती आहे, खुर्ची आणि टेबल यांचा काही संबंध नाही, म्हणजे कुणाशी एकमेकांशी काहीच कनेक्शन नाही, तर त्यामुळे त्यांना आपल्याला सेपरेट ड्रॉ करायचं. त्याच्यानंतर हा जो प्रश्न आहे भारत, मुंबई आणि महाराष्ट्र. ओके, हा पार्ट तिकडचा आहे. भारत, मुंबई आणि महाराष्ट्र याचं रिप्रेझेंटेशन कसं असेल? भारत, भारत देश आहे, त्या भारताच्या आतमध्ये महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राच्या आतमध्ये मुंबई आहे, तर त्यामुळे याचं रिप्रेझेंटेशन करताना आपल्याला हा आपण भारत ड्रॉ करतो. भारत, भारताच्या आतमध्ये महाराष्ट्र येतो म्हणून, आणि पूर्णपणे म्हणजे भारताच्या आतमध्ये महाराष्ट्र हा पूर्णपणे आहे, अर्धाच आहे असं नाहीये, पूर्ण महाराष्ट्र, म्हणून मी पूर्ण ड्रॉ केला. हा झाला महाराष्ट्र, आणि महाराष्ट्राच्या आतमध्ये मुंबई येते म्हणून मी मुंबई असं ड्रॉ. ओके, तर भारत, मुंबई आणि महाराष्ट्र, भारत, भारताच्या आतमध्ये महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या आतमध्ये मुंबई, हे त्याचं डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन आहे. तिसरा आहे, नेक्स्ट आहे वर्ष, महिना आणि आठवडा. सेम पॅटर्न मध्ये आहे. वर्ष म्हणजे इयर, महिना मंथ, म्हणजे वर्षाच्या आतमध्ये महिना येतो आणि महिन्याच्या आतमध्ये आठवडा म्हणजे वीक. तर याचं डायग्राम सेम असणार आहे. वर्ष, वर्षाच्या आतमध्ये महिना येतो आणि महिन्याच्या आतमध्ये आठवडा येतो. ह्या दोघांचे हे दोन उत्तर असणार आहे. बघून घ्या तुमचा उत्तर बरोबर होतं का, बरोबर असेल तर आपण पुढचा पार्ट घेऊया.
क्लिअर आहे?
हो सर, क्लिअर आहे.
पुढचा पार्ट घेऊ.
Okay sir.
हे दोन प्रश्न आहेत, पटकन तुम्हाला एक मिनिट देतो. पुरुष वडील अभियंते, अभियंते म्हणजे इंजिनियर, भारत, कर्नाटक आणि ऑस्ट्रेलिया.
हम्म.
पटकन ड्रॉ करा.
हो.
पुरुष वडील आणि अभियंते. पुरुष वडील, वडील आपल्याला माहिती आहे, वडील होण्यासाठी पुरुष असणं गरजेचं आहे. तर त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे पुरुष ही आपली कॅटेगरी येणार पुरुष, आणि त्याच्या आतमध्ये वडील जे कोणी असतात ते पुरुष असतात, तर त्यामुळे वडील आपण आतमध्ये देतोय वडील.
हो. हो. हो.
ओके, आणि अभियंते म्हणजे इंजिनियर. आता इंजिनियर हे सगळेच मेल किंवा पुरुष नसतात, ओके, ते लोक फिमेल पण असतात, म्हणून यांना आपण असं अर्थ देऊया अभियंते. याचा अर्थ काय, अभियंता याच्यातले काही जण ही कॅटेगरी म्हणजे पुरुष आहेत आणि वडीलही आहेत. काही प्रमाणामध्ये अभियंते म्हणजे इंजिनियर पुरुष पण आहेत आणि वडील पण आहेत, म्हणून त्यांना मी काही प्रमाणात. भारत, कर्नाटक आणि ऑस्ट्रेलिया. भारत आणि ऑस्ट्रेलिया हे दोन वेगळे देश आहेत आणि कर्नाटक भारतामध्ये येतो, तर त्यामुळे ह्या दोघांच्या आधी आपण असं ड्रॉ करूया. भारत, भारताच्या आतमध्ये कर्नाटक येतो. ओके, ऑस्ट्रेलिया हा वेगळा देश आहे, ज्यांना यांच्याशी काही संबंध नाहीये, कनेक्टेड नाहीये, तर मग मी ऑस्ट्रेलिया असं वेगळं ड्रॉ करणार आहे. त्यामुळे हे डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन क्लिअर आहे. आता एक मिनिटात ह्या एक मिनिटामध्ये हे चार प्रश्न आहेत, हे चार प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. तर क्वेश्चन परीक्षेला जो येतो तो ह्या पॅटर्न मध्ये येतो. प्रश्न असा आहे, सॉरी, दिलेल्या शब्दांचे संच, हे संच आहेत, ओके, कोणत्या वेन आकृतीने दाखवता येईल. म्हणजे तुम्हाला ऑलरेडी त्या लोकांनी चार ऑप्शन्स दिलेले आहेत, त्या चार ऑप्शन्स पैकी तुमचं कुठलं येणार. पहिला वाला सॉल्व्ह करून दाखवतो. मानव, सजीव आणि पुरुष. मानव म्हणजे ह्युमन बीइंग, सजीव म्हणजे लिव्हिंग ऑर्गनायझेशन, ऑर्गॅनिझम, एक लिव्हिंग थिंग, आणि पुरुष. ओके, आता पुरुष होण्यासाठी तुम्हाला मानव होणं आधी गरजेचं आहे आणि मानव हा सजीव असतो, म्हणजे आधी सजीव असणं गरजेचं आहे. तर याचा डायग्राम असा आहे ना, सजीव, सजीवच्या आतमध्ये मानव आणि मानवच्या आतमध्ये हा पुरुष येतो. ओके, तर मला आधी सजीव म्हणजे मला लिव्हिंग लिव्हिंग थिंग असलंच पाहिजे, लिव्हिंग ऑर्गॅनिझम. तर माझं सजीव, सजीवच्या आतमध्ये मानव आणि मानवच्या आतमध्ये पुरुष. हा डायग्राम इथे आहे, याचा आन्सर जे आहे हे थर्ड आहे. क्लिअर आहे?
हो सर.
आता एक काम करायचं, टू थ्री फोर हे चार सॉल्व्ह करायचे, अजून पाच आहेत ते देतो, पटकन सॉल्व्ह कर, एक मिनिट. कन्फ्युजन. साखळी, साखळी म्हणजे चेन असते, बरोबर आहे, पण चेन कशाशी हे आपल्याला सांगितलेलं नाही.
टेन. हो सर.
दुसरं आहे सोनं आणि तिसरं आहे कागद. आता साखळी आणि सोनं यांच्यामध्ये काही संबंध आपण लावू शकतो?
नाही.
हो, लावू शकतो. साखळी ही सोन्याची असू शकते, बरोबर आहे, पण सोन्याची जर साखळी असेल तर सोन्याचं सगळंच नसतं, साखळी पण असू शकते.
हो सर.
तर मग मी साखळी जी आहे ही माझी झाली साखळी, ओके. तर ही साखळी, काही साखळी सोन्याची असू शकते, बरोबर, सगळ्याच साखळ्या सोन्याच्या नसतात, वेगवेगळ्या धातूच्या. तर माझी ही साखळी या प्रश्नामधले ही काही प्रमाणामध्ये सोन्याची असू शकते, बाकीचे साखळ्या जे आहेत ते कसल्या असू शकतात, पण साखळी सोन्याची असू शकते. आणि तिसरा जो आहे तो कागद. कागद साखळी आणि सोने यांच्याशी काही संबंध नसल्यामुळे त्याला मी सेपरेट ड्रॉ करेन. तर त्यामुळे माझा आन्सर हे आहे, ते ऑप्शन येतं चार, याचा ऑप्शन आहे चार. क्लिअर आहे?
हो सर.
महाराष्ट्र एक स्टेट आहे, त्याचप्रमाणे गुजरात एक वेगळं स्टेट आहे, त्याप्रमाणे गोवा एक वेगळं स्टेट आहे. तर हे तिन्ही वेगवेगळे स्टेट आहेत, महाराष्ट्र, गुजरात आणि गोवा.
पहिला.
पहिला, बरोबर. त्याच्यानंतर येतं डॉक्टर, समाजसेवक आणि वृक्ष.
डॉक्टर.
डॉक्टर आपल्याला म्हणजे समाजसेवक म्हणजे सोशल वर्कर जी व्यक्ती असते, सोशल काम जी करतात ते, आणि वृक्ष म्हणजे झाड, तर यांचा काय संबंध येऊ शकतो?
हो सर.
बरं, नसेल काढलं तर मी सांगतो. डॉक्टर हा एक माणूस असतो, समाजसेवक हा पण एक माणूस असतो.
Okay sir.
पण डॉक्टर हा समाजसेवक म्हणजे सोशल वर्कर असू शकतो का? सगळेच डॉक्टर नसतात, पण काही डॉक्टर हे सोशल वर्कर असू शकतात. तर त्यामुळे माझी कॅटेगरी जर डॉक्टर येईल तर ह्या डॉक्टरमध्ये काही डॉक्टर हे समाजसेवक किंवा ज्याला आपण बोलतो सोशल वर्कर हे असू शकतात, आणि काही प्रमाणात म्हटल्यानंतर असं ड्रॉ करू. वृक्ष म्हणजे झाड, ह्या दोघांशी वृक्ष म्हणजे ट्री किंवा झाड याचा काही संबंध नाहीये, तर त्यामुळे मी तो एक सेपरेट ड्रॉ करतो. आता हे जे डायग्राम आहे ते कुठे दिसते तुला?
फोर्थ.
फोर्थ मध्ये. त्याचा आन्सर आहे. हा सेकंड पार्ट आहे, याची उत्तरं काढा.